नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा जून दोन हजार चोवीस रोजीचे तूर बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली एकशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली फक्त एक क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार एकशे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली अठराशे बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी आवक आलेली साठ क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल.